कोणाला संशय आला असता की हा माणूस आपल्या बाजूला 10 वर्ष राहतोय आणि अचानकपणे ह्याला पाकिस्तानचा पुळका आलाय 10 वर्षापूर्वी, मग तू बाबा मालवणातच कसा आला, कुठून आलास, कोणी तुला आणलं, भारतातला तरी आहेस की नाही हे आपल्याला अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही. पोलीस
नमस्कार मित्रांनो, हा फारच भयंकर प्रकार आहे. काल भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा सामना पार पडला. या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा अक्षरशः धुवा उडवला आणि टीम इंडियाचा विराट विजय सेलिब्रेट करण्यासाठी संपूर्ण देशभरात जल्लोषाचं वातावरण सुरू होतं आणि असाच माहोल आपल्या कोकणातील malvan मध्ये देखील होता. फटाक्यांची आतषबाजी सुरू होती, घोषणाबाजी सुरू होती. त्याच दरम्यान तिथे उपस्थित परप्रांतीय मुस्लिम तरुणांनी पाकिस्तानच्या बाजूने घोषणा सुरू केली, देशविरोधी नारे ते लगावत होते. त्यानंतर तिथे जे तरुण उपस्थित होते त्यांनी तात्काळ या घोषणा ऐकताच या देशद्रोह्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलं. सध्या हे तिन्ही तरुण पोलिसांच्या ताब्यात आहे, त्यांची चौकशी सुरू आहे आणि असं कळतंय की गेल्या 10 वर्षांपासून हे malvan मध्ये भंगारचा व्यवसाय करतायत. त्यानंतर आमदार निलेश राणे यांना ही माहिती कळताच त्यांनी तात्काळ त्यांचा भंगारचा व्यवसाय हा उद्ध्वस्त करून टाकलाय. परंतु प्रकरण इथेच संपत नाहीये. एक भयानक माहिती समोर येते की हे जे मुस्लिम कुटुंबीय आहे हे 10 वर्षांपासून malvan मध्ये राहत आहे, परंतु हे नक्की भारताचंच आहे का याबाबत आता संशय निर्माण होतोय. कारण त्यांच्याकडे कोणतंही आधार कार्ड नाहीये, कोणतंही डॉक्युमेंट नाहीये, त्यांच्याकडे जी वाहनं आहेत ती देखील रजिस्टर्ड नाहीयेत. चौकशी जेव्हा पोलीस करतायत तेव्हा ते सांगतायत की आम्ही युपीचे आहोत, परंतु युपीचे देखील असल्याचा कोणताही पुरावा या कुटुंबियांकडे नाहीये. त्यामुळे हे सगळं भयानक आहे. आणि याबाबतच निलेश राणेंनी एक व्हिडिओ आता ट्विट केलाय, तो व्हिडिओ नीट ऐका.
म्हणजे हा सांगतोय की हा युपीचा आहे, पण युपीचा ॲड्रेस देत नाही. तर आपल्याला माहीत नाही की तो युपीचाच आहे. तो आलाय 10 वर्षापूर्वी, मग तू बाबा मालवणातच कसा आला, कुठून आलास, कोणी तुला आणलं, कुठल्या स्टेशनला तू उतरलास, तू भारतातला तरी आहेस की नाही हे आपल्याला अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही. पोलीस त्याच्यावर सखोल चौकशी करतायत. ही एक नेक्सस आहे. काही भंगार व्यावसायिक झाले, काही ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हर झाले किंवा मेकॅनिक झाले, काही भाजी विक्रेते झाले आणि ह्यांनी आपापली लाईन ही अशी फिक्स करून ठेवली आहे. म्हणजे या सगळ्या व्यवसायामध्ये त्यांना पैसेही मिळतील आणि ते स्थानिक वाटतील, स्थानिकांबरोबर त्यांची उठबस असेल. असे हे सगळे 10-10 वर्षांपासून, 20-20 वर्षांपासून आपल्या देशात राहत आहेत, आपल्या राज्यात, गावात राहत आहेत. त्यांच्याकडे ज्या गाड्या आहेत एकही गाडी रजिस्टर नाही. एक टू व्हीलर आहे रजिस्टर्ड नाही, एक जो पिकअप ट्रक आहे तोही रजिस्टर्ड नाही. कुठल्या तरी नंबर प्लेटवर गाड्या चालवतात आणि हा त्यांचा व्यवहार आहे. त्याच्यानंतर सर्वात भयानक गोष्ट म्हणजे काय, हे आधार कार्ड जे बनवलं ते कोणाच्या तरी मदतीने फेक आधार कार्ड बनवलं. आता फेक आधार कार्ड बनवण्यासाठी जो ॲड्रेस दिला तो सगळा चुकीचा आहे. कोणी तुला हे आधार कार्ड बनवण्यासाठी मदत केली ते पण अजूनपर्यंत तो सांगत नाही आहे, किंवा आता चौकशीमध्ये बाहेर पडेलच. मी काय पोलिसांच्या चौकशीचा भाग नाही, पण मला जे काय गोष्टी कानावर आल्या तेच मी तुमच्यासमोर ठेवू शकतो, कारण काय अतिशय भयानक आहेत. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे, नागरिक म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. आपल्या आजूबाजूला राहणारी लोकं 10-10 वर्ष, कोणाला संशय आला असता की हा माणूस आपल्या बाजूला 10 वर्ष राहतोय आणि अचानकपणे ह्याला पाकिस्तानचा पुळका आला आणि पाकिस्तान प्रेमापोटी त्यांनी त्या घोषणा दिल्या. हे जेवढं दिसतं सोपं तेवढं सोपं नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला कोण आहेत, ते ज्या घरात राहत होते एका हिंदूंनीच ॲग्रीमेंट करून त्याला भाडेतत्वावर त्याला ती जागा राहण्यासाठी दिली होती. हे 3 भाऊ, हे मुसलमान जे आहेत हे 3 भाऊ आहेत. कुठून आले, काय आले, 10 वर्ष 12 वर्षापूर्वी आले. अरे पण बाबा तू मालवणात कसा आला, ह्याचं काय उत्तर अजूनपर्यंत सापडत नाही आहे. ते येईल चौकशीमध्ये काही ना काहीतरी बाहेर. पण ह्याचं पुढे काय होतं, आज एक स्ट्रक्चर आम्ही पाडलं, त्यांची जिथे ते सगळं करायचे ते आम्ही सगळं उद्ध्वस्त केलं. 24 तासाच्या आत मला कळलं, 24 तासाच्या आत मी ते प्रशासनाशी बोललो, प्रशासनाने त्याच्यावरती चोख कारवाई केली, पाडून टाकलं, उद्ध्वस्त केलं. त्याबद्दल प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि नगर परिषदेचं मी अभिनंदन करतो. पण फक्त एक स्ट्रक्चर, 2 स्ट्रक्चर, 3 स्ट्रक्चर पाडून हे होणार नाही. आपल्याला हे नेक्सस तोडावं लागेल आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी, पोलीस, नागरिक हे सगळे एकत्र मिळून आपल्याला ह्यांचं हे रॅकेट उद्ध्वस्त केलं पाहिजे. यासाठीच मी आपल्या